बातमी जरांगे पाटील यांच्या उपोषणासंदर्भात. जरांगेंचं चार जून पासून पुन्हा उपोषण सुरू होत आहे. मतमोजणीच्या धामधुमीत जरांगे हे उपोषणाला बसणार आहेत. जरांगे पाटील हे पुन्हा एकदा आजपासून उपोषण त्यांचं सुरू होत आहे. ते उपोषणाला बसतायत. उद्यापासून त्यांचं हे उपोषण सुरू होणार आहे. चार जूनला त्यांच्या उपोषणाला सुरुवात होईल. चार जूनलाच देशातील लोकसभेचा निकाल आहे आणि निकालाच्या धामधुमीत जरांगे हे उपोषणाला बसणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेत. विजय, उद्या निवडणूक आयोग किंवा लोकसभेचा निकाल आहे आणि त्या धामधुमीमध्ये जरांगे पाटील हे उपोषणाला बसतायत.
नक्कीच जर बघितलं तर ManojJarange पाटील हे सध्या मराठा आरक्षणासाठी जे आहे ते आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. आतापर्यंत जर बघितलं तर ManojJarange पाटील यांनी तीन वेळेस जे आहे ते आमरण उपोषण जे आहे ते सराटी आंतरवाली या ठिकाणी केलं होतं. त्या ठिकाणी जर बघितलं तर लाठीचार्ज झाला, अनेक प्रकरण जे आहे ते सराटी आंतरवालीमध्ये झाल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. ManojJarange पाटील हे सगळे सोयऱ्याची मागणी घेऊन जे आहे ते आमरण उपोषण करताना आपल्याला समोर दिसून आलेले आहेत. आणि त्यामुळे आता जर बघितलं तर मागील तीन महिन्यापासून ManojJarange पाटील हे फेब्रुवारी महिन्यापासून जर बघितलं तर संपूर्ण Maharashtra च्या दौऱ्यावरती होते, भेटीगाठी ते घेत होते. अनेक मराठा समाजाच्या सभा आहेत त्या देखील यामध्ये झालेल्या आहेत. आणि उद्या जर बघितलं लोकसभेचे निकाल जो आहे तो देखील लागणार आहे. त्यामध्ये जर बघितलं तर ManojJarange पाटील हे देखील आता सराटी आंतरवाली या ठिकाणी पुन्हा चौथ्यांदा उपोषणाला बसणार आहेत. कारण यापूर्वी जर बघितलं तर सरकारकडून ManojJarange पाटील यांना सगळे सोयरेचा आदेश जो आहे तो कायद्यात अंमलबजावणी करू असं आश्वासन देण्यात आले होते. मात्र त्यावरती सरकारने कुठलीही उपाययोजना केली नाही. सगळे सोयरेचा आदेश जो आदेश जो आहे तो देखील लागू केला नाही. त्यामुळे ManojJarange पाटील हे आक्रमक झाल्याचे आपल्याला पाहायला मिळाले होते. आणि सरकारकडून जर बघितलं तर वेगळं दहा टक्के मराठ्यांना आरक्षण देण्यात आलेलं आहे. मात्र ते आरक्षण ManojJarange पाटील म्हणतात की आम्हाला मान्य नाही, सगळे सोयरेचा आरक्षण शब्द जो आहे तो लागू करा आणि आम्हाला
मात्र विजय, उद्याचा उद्याचं हे उपोषण यासाठी कोणकोणत्या महत्वाच्या मागण्या आणि या मागण्यांसाठी उद्याचं उपोषण असणार आहे?
नक्की जर बघितलं ManojJarange पाटील यांची सुरुवातीपासून जे आहे सगळे सोयरेची मागणी जी आहे, मला आरक्षण जे आहे ते ओबीसीच्या कोट्यातून हवं असं मागणी घेऊन जे आहे ते ManojJarange पाटील आपल्याला उपोषण करताना पाहायला मिळाले.
जी
आणि त्याच मागणीवरती आता ManojJarange पाटील हे चौथ्यांदा उपोषणाला बसणार आहेत. त्याच पद्धतीने बघितलं तर लोकसभेमध्ये देखील त्यांनी जे आहेत सगळे सोयऱ्याच्या वरती काम करा असं देखील केलं होतं. यामध्ये जर बघितलं तर राज्य सरकारकडून अनेक वेळा बैठकी देखील घेण्यात आले. ManojJarange पाटील यांच्याशी देखील सरकारचं शिष्टमंडळ अनेक वेळा भेटी झालेले आहे. मात्र सगळे सोयरा हा शब्दावरतीच ManojJarange पाटील हे ठाम आहेत आणि त्यामुळे सुरुवातीपासून या शब्दामध्ये आता सरकार काय करतं हे देखील तितकंच पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
जी
मात्र उद्या लोकसभेचा निकाल लागणार आहे आणि त्यामध्येच ManojJarange पाटील हे पुन्हा उपोषणाला उपोषणाचा हत्यार जे आहे ते ManojJarange पाटील यांनी उपोषणाला आहे.
ठीक आहे जी, धन्यवाद विजय दिलेल्या या माहितीबद्दल.